तुझ्या अंगावर पांढरे कपडे असतील, आमच्या अंगावर एक कसेही फाटके फुटके कपडे असतील. लाजू नये, हलू नये, चालू नये, सैरा वैरा बोलू नये, लाजायचं नाही. जे माणसं लाजतात ते मागं राहतात. कोण्याही कामाच्या माणसानं टाईम आल्यानंतर लाज धरू नये. माणसाला कोण्याही माणसाची शंका वाटू नये. जीवनामध्ये अनेक प्रकारच्या दुर्घटना ज्या घडल्या फक्त शंकेमुळे. म्हणून ही संशयाहुनी थोर अनेक नाही पाप घोर आणि हा विनाशाची वाटू प्राणाशी. संशय माणसाच्या जीवनाला बर्बाद करत असतो. नवरा बायकोचा संशय, मित्रा मित्रांचा संशय, बाप लेकाचा संशय, गावामध्ये मोठ्याचा छोट्याचा संशय, हे संशय माणसाला बर्बाद करत असतो. म्हणून लाज धरायची नाही, भीती वाटू द्यायची नाही आणि शंका धरायची नाही. लाज भय शंका आणि मान, मान आणि अपमान धरायचा नाही. उदाहरण म्हणून सांगतो, आळंदी क्षेत्रामध्ये विठ्ठलपंत आणि रखुमाई यांनी संन्यास घेतल्यानंतर त्याला 4 मुलं झाले, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. संन्याशाला 4 मुलं झाले म्हणून सर्व लोकांनी त्याला वाळीत घातलं. त्याच्यावर मोठी आपत्ती आली आणि शुद्धीपत्र आणण्याकरता पैठणला गेल्यानंतर जे पत्र देणारे होते त्यांनी त्यांना मरणार्थ शिक्षा दिली. सकाळच्या रात्रीच्या वेळेला महाराज विठ्ठल विठ्ठलपंत आणि रखुमाई या ठिकाणी गंगा स्नाने जलसमाधी त्यांनी घेतली. निवृत्ती दादाला फक्त सांगितलं, निवृत्ती या भावंडाला सांभाळ. निवृत्ती गुरु पदराच्या ठिकाणी हे माऊलींनी जाणलं. आईबाप निघून गेले. 6 दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता, भुकेने यातून झालेले होते. जरी तो झाला संन्यासी तरी तो माध्याने तोंडवाशी. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची गरज असते. आता सोडून द्या, पहिल्या काळामध्ये 3च गरजा होत्या, अन्न, वस्त्र आणि निवारा. आता त्याच्यामध्ये चौथा मोबाईल एक धरा. ज्ञानोबा माऊलीने हातामध्ये भिक्षेची झोळी घेतली, मधुगिरी मागण्याच्या निमित्ताने आळंदी क्षेत्राच्या ठिकाणी भिक्षांदेही माते म्हणून घरोघर फिरले. संन्याशाचे मुलं हे विसोबा नावाच्या खेचरच्या एका कर्मट नावाच्या माणसाने पाहिलं आणि त्याला त्रास द्यायला सुरुवात केली. आया वाणी, सखुबाई, ठकूबाई, रघुबाई, गोरूबाई ज्या महिला मंडळींनी ज्याला पीठ वाढलं होतं ते पीठ त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीतलं एका मातीमध्ये टाकलं. त्या पिठाला काहीतरी उरकून घेईल म्हणून ते पीठ महाराज या ठिकाणी आपल्या पायानं तुडवलं आणि अन्नाचा कण नसताना सुद्धा महाराज ती रिकामी झोळी घेऊन ज्ञानेश्वर महाराज आपल्या मंदिरात गेले. 6 दिवसापासून मुकल्यासारखी चिमुकली 5-6 वर्षाची भुकेने याकुळ आहे.
निवृत्ती दादाला गुरु ठिकाणी असताना त्यांना स्वयंपाक खायला अन्नाचा कण नाही. विचार केला काय करावं, यांना काय उत्तर द्यावं. ज्ञानेश्वर महाराज एका झोपडीत बसतात, डोळे मिटतात आणि डोळे मिटून रडत असताना ते मुक्ताबाईची मुलगी मुक्ताबाईनं पाहिलं आणि मुक्ताबाई या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजाची अवस्था पाहून त्या ज्ञानेश्वराला बोध करते. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, ईश्वरागे झाले वली, संते सुखे भारे पाली, आपण तरुणे विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, सुखसागर आपण व्हावे जगमध्ये गिरवावे, आपण तरुणे विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तसंच चाकून चुकून या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी मधुगिरी मागून या ठिकाणी आपल्या कुटुंबाचं म्हणजे मुक्ताबाईचं, सोपानाचं, निवृत्तीनाथाचं पोट भरण्याचं साधन चारून चोरून या ठिकाणी करत असताना ही बातमी पुन्हा त्या विसोबा खेचराच्या कानावर गेली. चांगल्या पद्धतीचा सण आला, सणाला चांगल्या पद्धतीचे प्रत्येकांना चांगलं गोड खावं, चांगलं राहावं अशी अपेक्षा असते. म्हणून या ठिकाणी एके दिवशी मांडे खायची इच्छा झाली. म्हणून या ठिकाणी ती मुक्ताबाई नावाची मुलगी एका कुंभाराकडे जाते, खापर मागते. जे माणसं झोळीतले पीठ काढतात त्याला ही बातमी लागली आणि बातमी लागल्यानंतर खापर आणण्याकरता गेलेली कुंभाराच्या इथं मुलगीनं खापर घेतलं. त्याचे काय असतात ते पैसा दोन पैसे त्याला दिले. ते विसोबा खेचर नावाच्या कर्मटाने पाहिलं आणि त्या मुलीच्या हातातलं खापर घेतलं, फोडून टाकलं. अरे ज्याने अन्नाचं कण दिला नाही, खाऊ दिला नाही, खापर सुद्धा फुकटांचं नेत असताना नेऊ दिलेलं नाही. त्यावेळेला ती मुलगी रडत रडत या ठिकाणी आपल्या आश्रमात आपल्या गुंफेत जाते आणि रडक्या मुलीचा आवाज या ठिकाणी माऊली पाहतात आणि त्यावेळेला निवृत्ती दादाला मांडे खायची इच्छेमुळे ज्ञानेश्वर महाराज आपली पाठ आपल्या योगाग्नीने या ठिकाणी तापवतात आणि तापवत असताना आपण ज्याचा छळ केला त्याचं काय व्हायलं हे पाहण्याकरता विसोबा खेचर एका त्या झोपडीच्या छिद्रातून पाहतात तर ज्ञानेश्वराच्या पाठीवर मांडे भाजत आहेत. म्हणून त्या मुक्ताबाईना विसोबा नावाच्या खेचराला आवाज दिला, खेचरजी अंदर या, मध्ये या. आणि ज्ञानेश्वराच्या पाठीवरलं पहिलं मांड, पहिली पोळी, पहिलं खाऊ या ठिकाणी विसोबा खेचर खातात आणि खाऊन या ठिकाणी तृप्त होतात. आणि त्याच मुक्ताबाईला, मुक्ताबाई त्या विसोबा खेचरची गुरु आहे आणि ते विसोबा खेचर नामदेव महाराजाचे गुरु आहेत. असा अधिकार ज्या वेळेला संतांच्या माध्यमातून प्राप्त होतं त्यावेळेला जीवनामध्ये किती संकट आले तरी लाजायचं नसतं.
म्हणून सुभाषितकाराचं वाक्य, गरिबी आली म्हणून लाजू नये, श्रीमंती आली म्हणून माजू नये आणि सत्ता आली म्हणून गाजू नये. माणसाच्या जीवनामध्ये गरिबी, श्रीमंती, पाप, पुण्य, सुकाळ, दुष्काळ, मान, अपमान ह्या घटना घडत असतात. लाजायचं नाही, माजायचं नाही आणि हा कधी कधी जीवाचं खच्ची करून व्हायचं नाही. ये भी दिन जाएंगे. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दिवस सारखे राहत नसतात. तेच माऊली आज जगाचे विश्ववंद्य झाले आणि त्यांच्यामुळे आज जी वारी चालते या ठिकाणी, होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, अशा पद्धतीचा अधिकार ज्या माऊलीचा आहे त्या माऊलीच्या आज या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपला चुडावा या नगरीमध्ये आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने किंवा अत्यंत आनंदयुक्त मनाने घरदार सोडवस्त्र सगळं कवाड कुलप सोडून हरिकीर्तन ऐकण्याच्या निमित्तानं आलात. पंढरीची वारी काय आणि पंढरपुरामध्ये कीर्तनच ऐकायचं आणि चुडाव्या क्षेत्रात सुद्धा कीर्तनच ऐकायचं. ही कीर्तनाची सेवा हे माझं वक्तव्य नाही, माझ्या भगवान प्रभूंनी दिलेली होती, ती तुम्ही ऐकण्याकरता प्रविष्ट झाले. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला चांगल्या लोकांची संगत घडली, चांगल्या संतांच्या संगतीमध्ये मी भजन केलं.